सुरुवातीला वाटलं की तिखट जास्त नाही, त्यामुळे एक्स्ट्रा चटणी मागून घेतली, पण 5 मिनिटांनी चटणी असली झणझणीत लागली, बेकार घाम येतोय मला, बेकार घाम येतोय. मी सांगेन की आडस आयटम आहे, आडस. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत सावडाव वॉटरफॉलला. नमस्कार मंडळी, मी RJ ऋषी Marathi touristच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर सध्या आपण आलेलो आहोत कणकवलीला. कणकवलीचं रेल्वे स्टेशन आत्ताच बघितलं आणि काही दिवसांपूर्वी Instagramवर विचारलं होतं की इथले प्रसिद्ध फूड स्पॉट्स जे असतील ते सजेस्ट करा, आपण तिथे जाऊया, व्हिजिट करूया आणि त्यांचा फूड रिव्ह्यूसुद्धा देऊया, टेस्टबद्दल कशी टेस्ट आहे, ॲम्बियन्स कसा आहे वगैरे या सगळ्या गोष्टींचा. सो आता कणकवलीला आलेलो आहे आणि कणकवलीला आलो म्हणजे थोडं मालवणी वगैरे बोलायला पाहिजे ना. आता मला काय मालवणी एवढी येत नाही, त्यामुळे मी त्याची व्यवस्था केलेली आहे. बघा, कणकवलीचे स्टार युवा उद्योजक विपुल जोयकर.
नमस्कार. कणकवली गेलो आता का जरा कणकवली फिरवतोय आणि स्पॉट दाखवतोय, खाऊ घालतोय.
हां,
बघूया आता कसा काय काय गावता आता.
बिल पण देतंय, हां सगळं सगळं देतंय.
हा सगळा बिल बिल देतोय. चला.
चला, अशी सोय पाहिजे. हा कणकवलीतला, कोकणातला एकमेव माणूस असा असेल ज्याने इंजिनिअरिंग केलंय, त्यानंतर फार्मसी केलंय आणि आता मेडिकल स्टोअर चालवत आहेत. इन्स्पिरेशन. सो चला कणकवली एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, आपण मिसळ खायला आलो आहे पहिल्यांदा. कॉलेजच्या समोर हॉटेल महाराजा असं नाव आहे. सो आता चला आतमध्ये जाऊया. तुम्हाला पहिल्यांदा ॲम्बियन्स दाखवतो हॉटेलचा. हे बघा, हां, एकदम साधी सिटिंग अरेंजमेंट आणि हे आपले सर बसलेले आहेत. साहेब, काय सांगायचं?
आपण एक कटोडा असं पण एक मिसळ.
हां चालेल, एक कटवडा एक मिसळ सांगायची. चला. तर विपुल शेटनी मागवलेला आहे कटवडा, कट गिरे वाईस असं सांगितलेलं आहे,
कड गिरे वाईच वाईच दे.
वाईस दिले आणि मी घेतलेली आहे मिसळ. सो चला आता खाऊया आणि रिव्ह्यू पण सांगूया तुम्हाला. मिसळची किंमत आहे 50 रुपये. 50च आहे ना?
50.
हो. आणि कटवडा पाव पण आहे 50 रुपये. हा भाई, एकदम कोकणी फील आहे मिसळला. हां हां, खोबऱ्याचं वाटप, वा सुंदर.
खोबऱ्याचं वाटप वाटप. देऊ.
काय द्या ना, द्या द्या.
नंतर देऊ, रस्सा नंतर देऊ.
सो मिसळ मी तरी म्हणेन की मस्त आहे, अप्रतिम मिसळ आहे. बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी आहे, फरसाण, टोमॅटो, कांदा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. एकदम अशी ना झणझणीत अजिबात नाही. ज्यांना कमी तिखट मिसळ खायला आवडते त्यांच्यासाठी ही मिसळ खूप भारी आहे.
तर आता आपला नेक्स्ट स्पॉट आहे कोणता आहे?
बाळकृष्ण, कणकवलीचा फेमस बाळकृष्ण आणि बाळकृष्णाचं Famous cocktail.
बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स हाऊस. आणि इथे काय खायचं आपण? अच्छा, कॉकटेल, आईस्क्रीम कॉकटेल. मी कोल्हापुरात खाल्लं होतं.
हां हां, 2 स्कूप असणार आणि त्यात फ्रूट्स असणार.
कसं असतं काय? अच्छा अच्छा, ओके, चला हे ट्राय करूया. तर मित्रांनो, हे आहे menu card Balkrishna cold drink house. आपण काय घेतोय? कॉकटेल. कुठलं घेतलं मित्रांनो? हे आहे हाफ कॉकटेल बाळकृष्ण कोल्ड्रिंक हाऊसमधलं. आणि फुल कॉकटेलला काय असतं, एक स्कूप फक्त एक्स्ट्रा असतो. ओके, आता हे सिंगल स्कूपवाला आम्ही घेतलेले आहे, कारण का अजून आपल्याला भरपूर काय काय खायचं आहे. बापरे, याचा एक घास कसा घ्यायचा रे?
ते एक तोड.
हा हा, मँगो आईस्क्रीम आहे, दूध कोल्ड्रिंक आणि त्यामध्ये चेरी, जेली आणि हां फ्रूट्स आहेत, सफरचंद दिसतंय आणि त्यामध्ये मँगो आईस्क्रीमचा स्कूप टाकलेला आहे. काइंड ऑफ तुम्ही मस्तानी फालुदा वगैरे लागतात ना, तसेच काइंड ऑफ टेस्ट आहे, पण आयटम भारी आहे, रिफ्रेशिंग आयटम आहे. असं काही एकदम घट्ट घट्ट आहे अशातला भाग नाही, जास्त गोड नाही आहे. म्हणजे मोस्टली काय होतं, आईस्क्रीम, फालुदा, मस्तानी वगैरे या गोष्टी असतात ना, जास्त गोड केलं की त्यामध्ये ना मजा येत नाही. सो याला रेटिंग द्यायचं झालं ना तर मी सांगेन की आडस आयटम आहे, आडस. हा आयटम कणकवलीला आल्यावर नक्की ट्राय करा. 120 रुपये वर्थ it आहे, वर्थ it. Food टूरला आलोय आणि वडापाव खाल्ला नाही असं होऊ शकत नाही. आपला कुठला वडापाव फेमस?
कणकवलीचा फेमस नाडकर्णी वडापाव. नाक्यावर, अगदीच नाक्यावर आहे आपला नाडकर्णी वडापाव.
नाडकर्णी वडापाव सेंटर. अच्छा, एरियाचं नाव काय? नाक्यावर.
नाका पटवर्धन चौक, पटवर्धन चौकमध्ये बेस्ट.
अच्छा, ओके. तो चला आता त्याच्या समोरच आहोत आपण, आता जाऊया मस्तपैकी वडापाव. नाडकर्णी वडापाव सेंटर. आतमध्ये गर्दी झाली म्हणून बाहेर येऊन खातोय. सो मित्रांनो चला वडापाव टेस्ट करूया. चटणी एकदम कमी दिली होती त्यामुळे मी एक्स्ट्रा मागून घेतली. गरमागरम आहे. आपल्याकडे रत्नागिरीत मिळतो तसाच वडापाव आहे. तर कोकणात वडापावची टेस्ट शक्यतो चेंज होत नाही ना. छान वडापाव आहे, छान. कितीला असतो हा? ओके, किंमत विचारून नंतर सांगतो. गर्दी जाम आहे तिथे. बटाट्याची भाजी आहे ना, अशी अशी तिखट वगैरे अशातला काय भाग नाही. तर तुम्ही या वडापावसोबत आहे ना भरपूर चटणी घेऊन खाऊ शकता, ज्यांना तिखट खायला आवडतं. सुरुवातीला वाटलं की तिखट जास्त नाही त्यामुळे एक्स्ट्रा चटणी मागून घेतली, पण 5 मिनिटांनी चटणी असली झणझणीत लागली. बेकार घाम येतोय मला, बेकार घाम येतोय. बाय the way, वडापावची किंमत आहे 15 रुपये. टेस्ट पण छान आहे, नक्की ट्राय करा.
मित्रांनो, पोटभर खाऊन झाल्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध असा सावडाव धबधबा पाहायला निघालो. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हिडिओ आता रेग्युलरली येणार आहेत. तर कणकवली शहरापासून सावडाव धबधबा हे अंतर जवळपास 15 किलोमीटर इतकं आहे. त्यामुळे जर गाडीने तुम्ही गेला तर 20 ते 25 मिनिटं तुम्हाला लागतात. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत सावडाव वॉटरफॉलला. विपुल आहे, विपुलचे मित्रसुद्धा आपल्यासोबत आहेत. योगेश आपल्यासोबत आहे, योगेश ॲडव्होकेट. आणि आपल्या या भावाचं नाव काय?
दिनेश.
दिनेश. योगेश, दिनेश, विपुल आपल्याला घेऊन आलेत सावडाव वॉटरफॉलला. हां, सो मित्रांनो, हा बघा सावडाव धबधबा.
आधी आम्ही यायचो ना, तर इकडे हे होतं, दगड होतं, दगडावर आम्ही असे एवढीच वाटत, एवढीच तेवढं आम्ही ते ह्या बी करून जायचो.
हां, अच्छा अच्छा, आता हे सगळं केलंय.
रस्ता रस्ता हा आता डेव्हलप केलं.
आम्हाला वाटलेलं गर्दी नसेल, तरी बऱ्यापैकी गर्दी आहे सध्या सावडाव वॉटरफॉलला. धबधब्याची जी नदी आहे ती ज्या ठिकाणाहून जाते तिथे सध्या आपण आलेलो आहोत. हे बघा, एकदम क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे, एकदम भारी दिसतंय. अजून तरी पाणी वाढेल ना रे? हे काहीच नाही, अजून थोड्या दिवसांनी पाऊस चालू झाल्यावर असं म्हणतात की पाणी भरपूर वाढेल. सो त्यावेळेला तुम्ही येऊ शकता. सो चला मित्रांनो, हा व्लॉग इथेच संपतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.